नमस्कार, मी VARSHA SHIRSAT, certified योग शिक्षक, योग थेरपिस्ट, डिप्लोमा इन नॅचरोथेरपिस्ट. तर कालपर्यंत आपण योग म्हणजे काय, योगाची आध्यात्मिक इतिहास काय आहे, योगाची पार्श्वभूमी काय आहे, योगाची वेगवेगळे कोणत्या म्हणजे नावाने प्रचलित आहेत हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. तर आपण पाहतो की आपल्याला शिकायचं आहे, समजून घ्यायचं आहे. तर योग म्हणजे काय आपण समजून घेत आहोत. तर ही समजून घेण्याची पद्धत म्हणजे सोप्याकडून अवघडाकडे, अज्ञानातून ज्ञानाकडे जायचं आहे आपल्याला. तर आपण पाहतो की पतंजलीने हे जे काही विस्कटलेलं ज्ञान आहे त्याला शास्त्राच्या चौकटीमध्ये बसवलेलं आहे. त्याला एक शास्त्रशुद्ध बैठक दिलेली आहे. ते म्हणजे 196 सूत्र अशा म्हणजे सोप्या भाषेमध्ये त्यांची रचना केलेली आहे आणि त्यामुळे त्याला योगदर्शनाचा दर्जा प्राप्त झालेला आहे. आजही 21व्या शतकामध्ये पतंजलीचं हे ज्ञान आहे ते आपल्या उपयोगात येत आहे. तर हे नेमकं ज्ञान काय आहे ते आपण समजून घेऊया. तर पतंजली मुनींचं जे काही सूत्र आहेत तर त्याचा अर्थ आणि अनुभव हे कार्यकारण तत्वाच्या पद्धतीनुसार अनुभवताना सांगता येतात. तर यातल्या काही प्रक्रिया ज्या आहेत तर ह्या शास्त्राप्रमाणे तर्कसंगभूमिकेतून समजून घेता येतात. तर काही अन्य प्रक्रिया ज्या आहेत किंवा वैचारिक मार्गदर्शन आहे तर ते मात्र व्यक्तिसापेक्ष आहे. म्हणजे एखादं आसन, एखादं प्राणायाम जर आपण केला तर त्याचे अनुभव हे प्रत्येक व्यक्तीनुसार वेगळे असणार आहेत. म्हणजेच काय तर पतंजलीचं जे योगशास्त्र आहे त्याच्यामध्ये शास्त्राचे आणि दर्शनाचेही दर्शन आपल्याला होते. तर त्यांनी हे 196 सूत्रामध्ये जे योगाचं ज्ञान मांडलेलं आहे परत आपल्याला व्यवस्थित समजण्यासाठी त्यांनी त्याची म्हणजे ते आपल्याला समजून देताना 4 विभागामध्ये त्याचं विभाजन केलेलं आहे. तर ते विभाग कुठले कुठले आहेत ते आपण पाहू. तर पहिला जो आहे तो समाधीपाद आहे. तर ज्यांचं मन शांत आहे, स्वस्थ आहे त्यांच्यासाठी हा समाधीपाद सांगितलेला आहे. तर त्याच्यामध्ये 51 श्लोक आहेत. दुसरा जो आहे साधनपाद सांगितलेला आहे. हा जो पाद आहे तर ज्यांचं मन बाह्य विश्वामध्ये रमलेलं आहे त्यांच्याकरिता हा पाद सांगितलेला आहे आणि त्याच्यामध्ये 55 श्लोक आहेत. तिसरा जो आहे तो म्हणजे विभूतीपाद सांगितला आहे. ज्यांचं मन अंतर्मुख झालेलं आहे त्यांच्यासाठी हा पाद सांगितलेला आहे आणि याच्यामध्ये 56 श्लोक आहेत. आणि चौथा जो पाद आहे तो म्हणजे कैवल्यपाद आहे. ज्यांचं मन अंतर्मुख झालेलं आहे आणि ज्यांना कैवल्य अवस्था प्राप्त करण्याची तीव्र इच्छा आहे तर त्यांच्यासाठी हा पाद सांगितलेला आहे. आणि यामध्ये 34 श्लोक आहेत. ह्या श्लोकाची जर आपण टोटल केली तर 196 हे टोटल येते. तर अशा प्रकारे त्यांनी हे सूत्र समजावून सांगितलेले आहेत. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण हे विभाग जे आहेत तर कमी ह्याच्यामध्ये पण चांगल्या पद्धतीने समजून घेणार आहोत. तर माझे व्हिडिओ ऐका, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हरे कृष्ण.